नमस्कार. ईश्वराने मानवाला दिलेले हे जीवन आल्हाददायक, सुखदायक, रंगमय, आनंददायक आणि रंगीबेरंगी आहे. सजीवांपेक्षा मा ईश्वराने मानवाला एकदम शानदार जीवन दिलेलं आहे. मानवाला सगळ्या गोष्टी करता येतात. मानवाला बुद्धी आहे, मानवाला बोलता येते, मानवाला हवे ते करता येते. आपल्या बुद्धीच्या जोरावर मानवाला जी हवे ते करू शकतो. तो आपली अथांग प्रगती करू शकतो, आपला विकास करू शकतो, हवे तर तो करू शकतो. कारण सजीवांपेक्षा मानवाला जास्त बुद्धी मिळालेली आहे आणि म्हणून माणूस या बुद्धीच्या जोरावर आपली भरपूर प्रगती तो करू शकतो. परंतु मानवाने या बुद्धीचा उपयोग वेगळ्याच रीतीनं घेतलेला आहे. माणसाने या जीवनाचा सत्यानाश केलेला आहे. या चांगल्या जीवनाचा त्याने या चांगल्या जीवनाचा त्याने सत्यानाश केलेला आहे. कारण ईश्वराने मानवाला जे जीवन दिले त्याचा त्याने यथायोग्य उपयोग घेतला नाही, तर तो त्याला अनेक प्रकारची व्यसने लागलेली आहेत. अनेक प्रकारच्या तो दुःखामध्ये घडला गेला. अनेक संकटे त्याने स्वतःच निर्माण केली आणि अनेक समस्या त्याने स्वतःच निर्माण केलेल्या आहेत. आणि यात जास्तीत जास्त खेदाची बाब या वाईटाची बाब म्हणजे व्यसन होय. माणसाने स्वतः काही वस्तू निर्माण करून आणि स्वतःला त्याची सवय लावलेली आहे. असे अनेक व्यसनं माणसाला आहेत आणि या व्यसनामुळंच त्याचा संसार उद्ध्वस्त होत आहे, त्याचे जीवन उद्ध्वस्त होत आहे, दुःखमय होत आहे, संकटमय होत आहे. स्वतःच्याच हाताने स्वतःचे जीवन तो बिघडवत आहे. कारण माणसाला अनेक व्यसनं लागलेली आहेत आणि या व्यसनामुळेच यस या व्यसनामुळेच त्याचं जीवन दुःखमय होत आहे. हे त्याने स्वतःच्या हातानेच केलेलं आहे. ईश्वराने तर मानवाला सुंदर जीवन दिलेलं होतं, परंतु या जीवनाचा अर्थ त्याने वेगळाच घेतला आणि यथायोग योग्य उपयोग न घेता, सदुपयोग न घेता वाईट रीतीने उपयोग त्याने घेतलेला आहे. अनेक प्रकारची व्यसनं लावून त्याने त्याचं जीवन दुःखी केलेलं आहे. आपलं स्वतःचं जीवन तर दुःखी केलंच केलं, पण दुसऱ्याचं जीवनसुद्धा त्याने दुःखी केलेलं आहे. आपल्यासोबत अनेकाचं जीवन त्याने संकटात टाकलेलं आहे त्या व्यसनामुळेच. माणसाला अनेक व्यसनं आहेत.
दारू पिणे, बिडी ओढणे, मटेरियल खाणे मटेरियल खाणे अशा प्रकारचे अनेक अनेक व्यसनं त्याला आहेत आणि या व्यसनामुळेच त्याचं जीवन हे कंगाल बनलेलं आहे आणि दुःखदायक बनलेलं आहे. कारण कारण व्यसनं सतत जर करत राहिली तर त्याचा त्याचा असर शरीरावर होतो, सगळ्याच अवयवावर त्याचा असर होत असतो. कारण व्यसनं ही चांगली नसतात आणि त्याची सवय लागणं ही चांगली नसते. व्यसनामुळे जीवन बेचिराख होते, व्यसनामुळे सर्व काही नष्ट होते आणि संसारसुद्धा उद्ध्वस्त होतो, तर सर्व काही बेचिराख होते. म्हणून व्यसनं नसली पाहिजे. आणि यात सर्वात वाईट व्यसन म्हणजे दारू पिणे होय. सर्वात वाईटचं व्यसन असेल तर ते दारू होय. दारूमुळे अनेकाचा संसार उद्ध्वस्त होत आहे, अनेक बेचिराख होत आहेत. त्यांना चांगलं काय, वाईट काय, योग्य काय समजत नाही आणि ते कुठेही अपमानित होत आहेत आणि त्याचं जीवन एक कंगाल बनत आहे केवळ दारूमुळे. म्हणून दारू ही दारू ही फार भयानक असते. दारूमुळे जीवन कंगाल बनते, दारूमुळे संसार उद्ध्वस्त होतो, दारूमुळे कोणीही जवळ घेत नाही. म्हणून ही दारू माणसाला माणसाचं जीवन बेचिराख करते. म्हणून ही दारूची सवय ही फार भयानक सवय आहे आणि माणसाला ही सवय लागलेली आहे. हद्दीच्या बाहेर तो दारू पितो आणि आपल्या परिवारालासुद्धा त्रास देतो, लेकराबाळांनासुद्धा त्रास देतो. तेवढेच नाही, शेजाऱ्यापाजाऱ्यांना, इतरांना, सर्वांना तो त्रास देतो. त्याची भाषा बदलते, त्याचं वागणं बदलते, त्याचा स्वभाव बदलतो, त्याचं राहणीमान बदलते केवळ दारू या व्यसनामुळे. एखादा चांगला माणूससुद्धा किंवा श्रीमंत माणूससुद्धा दारूमुळे कंगाल होतो, दारूमुळे कंगाल होतो. कारण एकदा त्याला दारूची सवय लागली की त्याचे जीवन कंगाल व्हायला सुरुवात होते आणि सवय ही चांगली नसते आणि त्याला सवय दारूची सवय ही त्याला चुपचाप बसू देत नाही. काही लोक तर सकाळ, दुपार, संध्याकाळ तिन्ही वेळेससुद्धा दारू पितात आणि स्वतःचे जीवन कंगाल करून घेतात आणि स्वतःचे त्यांचं आरोग्यसुद्धा बेचिराख होते, आरोग्यसुद्धा नीट राहत नाही. आणि म्हणून कारण दारूमुळे कॅन्सरसुद्धा होऊ शकतो आणि अनेक या दारूमुळे लोक मरत आहेत, त्यांचे जीवन बिघडत आहे, संसार उद्ध्वस्त होत आहेत. तरी लोकांची दारू सुटता सुटत नाही, लोकांची दारू सुटता सुटत नाही. किती जरी अडचण असली, पैसा एक रुपया जरी नवळ नस जवळ नसला तरी ते शेजाऱ्याकडून पैसे उसनं घेतात आणि त्याची दारू ते पितात. दारूमुळे तर काय काय कर्जबाजारीसुद्धा झालेली आहेत. दारूमुळे त्याचा सगळ्यांचा संसार उद्ध्वस्त आहे. दारूमुळे कोण को एक दारूमुळे कोण कोणी तर शेती विकलेली आहे, घरं विकलेली आहेत आणि ते कंगाल झालेले आहेत. म्हणून दारू पिणे म्हणजे जहर पिणे आणि स्वतःचं जीवन नरक बनवणे होय. म्हणून दारू व्यसन दारू हे व्यसन चांगले नाही, कारण दारूमुळे सत्यानाश होतो, चांगल्या जीवनाचा सत्यानाश होतो, परिवाराचा सत्यानाश होतो, सगळ्यांचा सत्यानाश होतो. मग दारू हे व्यसन चांगले नाही. आणि दारू पिणाऱ्या माणसाला कोणीही बरं बघत नाही, कोणीही त्याच्याकडे चांगल्या दृष्टिकोनाने बघत नाही. मग किती जरी तो मोठा असला, काही जरी असला, पण त्याला दारू ही घाण सवय लागलेली म्हणून त्याच्याजवळ कोणी जात नाही, त्याला कोणी बोलत नाही आणि त्याचा गैरफायदासुद्धा घेतात. आता पुष्कळ वेळा घरातली माणसे या माणसाला कदरून जातात, बायको असो मुले असो, या माणसाला कदरून गेलेले असतात आणि त्याची याची दारू कधी सुटते, देवाला नवस करतात, अनेक प्रकारचे अनेक प्रकारच्या बाबी त्या करायला बघतात, पण त्याची दारू सुटता सुटत नाही. अनेक प्रकार घरातली माणसं करायला बघतात, पण त्या दारू सुटत नाही, कारण एकदा लागलेली सवय सुटत नसते. म्हणून घरातली माणसं अनेक अनेक प्रकार करत असतात, नवस करणे किंवा महाराजाकडे जाणे किंवा अशा वेगवेगळ्या प्रकार करून बघतात, परंतु त्याची दारू सुटत नसते. काही काही बाह्या महाराजाकडे जातात आणि याची दारू सोडवा असं म्हणतात, परंतु ते ढोंगी पाखंडी लोक या याचा गैरफायदा घेतात आणि याचा गैरफायदा घेऊन त्याचं जीवन आणखी आणखीनच नरक बनवतात. म्हणून दारू कोणी सोडित नसतं किंवा दारू सोडायची म्हणलं तर त्या दारू पिणाऱ्याच्या मनातच आलं पाहिजे की आता बस झालं, आपण आपला संसार उद्ध्वस्त होत आहे, आपला सत्यानाश होत आहे, आपलं चांगलं जीवन बेचिराख होत आहे, आपल्या परिवाराचा सत्यानाश होत आहे, आपल्या लेकराबाळाचा वनवास होत आहे, म्हणून आता ही दारू सोडली पाहिजे असं त्याच्या मनात निर्माण व्हायला पाहिजे. त्याचं मन मनावर नियंत्रण पाहिजे आणि त्याच्या जोपर्यंत मनात दारू सोडण्याची येत नाही तोपर्यंत त्याची दारू सुटत नाही. मग काही जरी केलं काही जरी केलं तरी त्याची दारू सुटत नाही. म्हणून महाराकडे महाराजाकडे जाऊ नका, स्वतःचा सत्यानाश करून घेऊ नका, कारण दारू कोणी सोडवत नाही. कारण दारू जोपर्यंत त्या माणसाच्या मनात येत नाही तोपर्यंत दारू सुटत नसते. म्हणून कोणाकडेही जाऊन काही उपयोग नाही. म्हणून तुम्हाला दारू सोडायची असेल तर ते आपल्या माणसालाच त्याला माणसालाच म्हणवावे लागेल आणि त्याच्या मनात आणावं लागेल की दारू सोड. आणि अशा प्रकारे अशा प्रकारे या दारूमुळे सर्वांचा सत्यानाश उद्ध्वस्त होत आहे. म्हणून दारू हे म्हणून समजून घ्या, दारूची सवय लावू नका, या कोणत्याच व्यसनाची सवय लावू नका, परंतु खास करून दारूची सवय लावू नका, कारण दारूमुळे सर्व काही नष्ट होते. तुम्ही श्रीमंत असाल, तुमच्याकडे किती जरी प्रॉपर्टी असली, संपत्ती असली तरी तुम्ही ताबडतोब कंगाल होसाल आणि नंतर नंतर तुम्हाला तुमच्याजवळ एक रुपयासुद्धा राहणार नाही आणि मग तुम्हाला कोणी विचारणार नाही, कोणी काही विचारणार नाही, कारण तुमचं जीवन आहे, तुम्ही स्वतःच्या वाईट सवय लावून घेतलेल्या आहेत. मग तुम्हाला कोण मदत करील, कोण तुमच्या जवळ येईल? म्हणून तुम्हाला अडचणीच्या वेळेस कोणीही मदत करणार नाही, कोणीही मदत करीतच नाही, कारण ते जीवन तुम्हाला जगावे लागेल. आणि तुम्ही एक एकेकाळी श्रीमंत, तुमचा थाट असेल, रुबाब असेल, दरारा असेल, परंतु केवळ दारूमुळे तुमचं सर्व काही नष्ट झालेलं असेल.
आणि तुम्हाला मग कोणी विचारत नसेल. एकेकाळी तुम्हाला साहेब, सर किंवा चांगल्या आदराने बोलणारे माणसं माणसं नंतर तुम्हाला विचारणारसुद्धा नाही, तुमच्या जवळून गेली तरी तुम्हाला बोलणारसुद्धा नाहीत आणि आदरानंच काय, तुम्हाला उलटं ते मारायला बघतील किंवा तुमचा तिरस्कार करतील आणि तुम्हाला तुमच्याजवळ कोणीही येणार नाही. हे केवळ होतं फक्त दारूमुळे. कारण दारूमुळे तुमचा पैसा जातो, तुमचा मान सन्मान जातो, तुमचं सर्व काही नष्ट होतं, तुमचं राहणीमान बदलतं, तुमचं वागणं बदलतं, तुमचं बोलणं बदलतं, स्वभाव बदलतो आणि सर्व काही परिवर्तन केवळ दारूमुळे होते. म्हणून दारू पिऊ नका. दारू हे जहर आहे. दारूमुळे दारूमुळे संसार उद्ध्वस्त होतो. म्हणून दारू पिऊ नका. मना स्वतःच्या मनावर नियंत्रण ठेवा, नियंत्रण ठेवा. म्हणून संगत चांगली धरा, वाईट धरू नका. कारण संगतीने दारूची सवय लागत असते. म्हणून चांगल्या माणसाची संगत धरा, वाईट माणसाची संगत धरू नका. कोणी म्हणेल तुम्हाला, समजा तुम्ही कोणासोबत गेल्या, त्या माणसाला जर दारूची सवय असली आणि तुम्हाला नसली, तुम्हाला अजिबात सवय नाही दारूची आणि त्या माणसासोबत गेल्या आणि किंवा एखाद्या बारमध्ये कुठे गेल्या, समजा त्याने बारमध्ये नेता तुम्हाला साध्या दुकानात जरी नेलं आणि तिथं त्यांना त्यानं समजा तुम्हाला म्हणलं चला दारू घेऊया थोडीशी, तर तुम्ही तुम्ही लगेच तिथं तयार होऊ नका. तुमच्या मनावर नियंत्रण असलं पाहिजे, तुमच्या मनावर नियंत्रण असलं पाहिजे. त्याच त्याचं ऐकून तुम्ही दारू घेऊ नका आणि तुमचं वनवास करू नका. कारण एकदा दारूची सवय लागली की सुटत नाही, काही केल्या सुटत नाही. कारण दारू पिणाऱ्या माणसाला दारू हवीच असते. मग किती सत्यानाश हो, किती बी काही हो, त्याला दारू हवीच असते. दारूसाठी तो काही काही करतो, किती सत्यानाश करतो, बायको पोराचा वनवास करतो, सगळ्यांचा सत्यानाश करतो त्याला, परंतु दारू पाहिजेच असते, पाहिजेच असते, पाहिजेच असते. म्हणून ही दारूची सवय लावू नका. त्या दारू पिणाऱ्या जो तुम्हाला दारू पाजणार असतो त्याला म्हणा, साफ साफ म्हणा, तुला राहायचं असेल तर माझ्यासोबत राह, नसता मी नको राहू, परंतु मी हे व्यसन करणार नाही आणि मला पुन्हा असं आग्रह करू नको, असं साफ साफ त्याला सांगा आणि तुमच्या मनावर नियंत्रण ठेवा. मनावर नियंत्रण ठेवा. मनावर नियंत्रण असणे गरजेचं आहे. मनावर जर नियंत्रण असलं तर तुम्हाला कोणत्याच सवयी लागणार नाहीत, कोणत्याच घाण सवयी लागणार नाहीत, व्यसन लागणार नाही. म्हणून तुमच्या मनावर नियंत्रण पाहिजे. तुमचा तुमच्या तुमच्या मनावर ताबा पाहिजे, नियंत्रण पाहिजे. मन हद्दीच्या बाहेर जाऊ देऊ नका. म्हणून तुमच्या मनावर नियंत्रण ठेवा आणि दारू ही जहर सोडा, दारू ही जहर सोडा. म्हणून दारू पिऊ नका, दारू पिऊ नका. कारण दारूमुळे फार सत्यानाश होत आहे. दारूमुळे बघा आज जगात काय परिस्थिती आहे, आज कुठं किती भयानक परिस्थिती आहे. काही काही बायांचे जीवन उद्ध्वस्त होत आहे, काही काही बायाचे जीवन उद्ध्वस्त होत आहे, त्याचे संसार मोडत आहे, लेकराबाळाचा सत्यानाश होत आहे.
काय काय तर आत्महत्या करत आहेत केवळ दारूमुळे. बघा, दारूमुळे किती भयानक प्रकार घडत आहेत. एकतर तुमचा मान सन्मान जातो, एकतर तुमचा पैसा जातो, एकतर तुमचा तुमचा परिवार तुम्हाला सोबत नसतो, एकतर तुमचा समाजात किंवा तुम्ही जिथं राहता त्या समाजात हे कुठेही तुमची प्रत राहत नाही, तुमची इज्जत राहत नाही, तुम्हाला कोणी काळं कुत्रंसुद्धा विचारित नाही, तुमच्या जवळ कोणी येत नाही, तुम्ही बिमार पडला, आजारी पडला तरी तुम्हाला कोणी विचारित नाही आणि सर्व सर्व तुमचं काही नष्ट होऊन जातं. आणि ईश्वरसुद्धा तुम्हाला साथ देत नाही, तुमची बायको तुम्हाला साथसुद्धा साथ देत नाही केवळ या दारूमुळे. कारण दारूमुळे तुमच्या जवळ कोणीही येत नाही. म्हणून हे दारू हे जहर आहे आणि हे म्हणून हे घेऊ नका, हे घेऊ नका, वाईटाची संगत पकडू नका, चांगल्याची संगत पकडा आणि या व्यसनापासून कोसो दूर राहा. दारू या व्यसनापासून कोसो दूर राहा. कोणाचं ऐकून आपलं जीवन सत्यानाशी बनवू नका. स्वतःच्या स्वतःचं ऐका, स्वतःच्या मनाचं ऐका, स्वतःच्या मनावर नियंत्रण ठेवा, ताबा ठेवा आणि दारू या व्यसनास बळी जाऊ नका आणि तुम्ही कंगाल वनवासी होऊ नका. म्हणून दारू ही जहर आहे, दारू पिऊ नका. तसंच दारूशिवाय इतर व्यसनही तुम्हाला नसली पाहिजे, कारण दारू दारू सोडून दुसरेही व्यसनं हे खूप धक्कादायक असतात, शरीरासाठी चांगले नसतात, हानिकारक असतात. त्यामुळे अनेक प्रकार घडू शकतात आणि तुम्ही मरूसुद्धा शकता. म्हणून कारण तुम्ही तंबाखू खात असता, बिडी ओढत असता किंवा इतर तुम्हाला ज्या सवयी असतील त्या ताबडतोब बंद करा. आणि सर्वात जास्त ही भयानक सवय म्हणजे दारू सोडा, कारण दारूमुळे खूप भयानक भयानक प्रकार घडत आहेत. दारूमुळे लोक मरतसुद्धा आहेत, कॅन्सर होण्याची भीती जास्त आहे दारूमुळेच. या अशा अनेक अनेक रोग केवळ दारूमुळे होतात. दारूमुळे काय काय होत नाही तुम्हाला माहीत आहे, तुम्ही परिस्थिती अनुभवलेली असेल. दारूमुळे होते काय? समजा एखादा नवीनच लग्न झालेला माणूस असला, नवीनच लग्न झाले त्याचं, त्याचं नवीनच लग्न झाले, संसारात आलाय तो, संसारात आलाय म्हणजे छान चाललंय, त्याला शेती आहे दहा बारा एकर, दहा बारा एकर शेती आहे आणि तो छान प्रकारे आपलं जीवन जगत आहे. अशा प्रकारे त्याचं घर बी चांगलं आहे, बँक बॅलन्स बी आहे, सगळं काही व्यवस्थित आहे. अशा प्रकारे त्याचं सगळं काही व्यवस्थित चाललेलं आहे. असं प्रकारे करत करत त्याला अनेक जणांच्या ओळखी होतात, त्याची समाजात इज्जतसुद्धा वाढते. त्यांच्या स्वभावामुळे, कारण त्यांचा स्वभाव चांगला असतो, त्या स्वभावामुळे इज्जतसुद्धा वाढते, सर्व काही नीट चाललेलं असतं. परंतु एखाद्या एखाद्या वेळेस त्याला असे काही वाईट लोकं भेटतात. चांगले माणसाला एकदा चांगले लोकं भेटतात तसं वाईटही भेटत असतात, कारण माणसाला दोनही मनं असतात, एक मन चांगलं करतं, एक मन वाईट करतं. तसं माणसेही चांगली भेटतात, वाईटही भेटतात. फक्त आपल्या मनावर नियंत्रण पाहिजे. म्हणून त्याला चांगली माणसं भेटतात, वाईटही भेटतात. परंतु इथं जर त्या वाईट माणसाचं ऐकून त्यानं जर व्यसनं लावली तर त्याचं एवढं चांगलं झालेलं जीवन बेचिराख होतं.
आणि त्यानं जर या वाईट माणसाच्या नादी न लागता फक्त चांगल्या माणसाचं घेतलं, ऐकून घेतलं, त्या चांगल्या माणसासोबत राहिला आणि मनाचं ऐकलं, मनावर नियंत्रण ठेवलं तर जीवन बेचिराख होणार नाही. नवीनच झाले लग्न लग्न आणि त्याचा त्याच्या पुढचं जी जीवन, त्याचा स्वभाव चांगला, त्या सगळा सर्व गोष्टीत चांगला, त्याची इज्जत, मान, सन्मान त्या सगळं आहे. त्याला आज सर साहेब लोक म्हणतात. आणि अशा माणसानं माणसाचं जीवन जर वाईट लोकांसोबत राहून जर बिघडत असेल तर काय उपयोग आहे जीवनाचा? आणि जर इथं त्या माणसानं जर स्वतःच्या मनावर नियंत्रण ठेवलं आणि वाईट लोकांचं ऐकलं नाही, चांगल्या लोकांचं ऐकलं आणि आपल्या मनावर ताबा ठेवला, नियंत्रण ठेवलं, विचार केला, विचार सोच करून त्यानं जीवन जगत आहे, हे वाईट आहे, हे चांगलं नाही, यानं सत्यानाश होतो. अशा प्रकारे जर त्यानं मनावर नियंत्रण ठेवलं तर या वाईट लोकांची संगतसुद्धा त्याला लागणार नाही आणि तो वाईट लोकांना सोडून देईल, जा म्हणेल. परंतु त्याने जर या वा वाईट लोकांचं ऐकलं, वाईट लोकांचं ऐकलं, त्याची संगत धरली, चांगली माणसं सोडून दिली, वाईट लोकांची संगत दिली, तर त्याची जी शेती आहे ती ती शेतीसुद्धा तो विकून टाकील, त्याचं चांगले वाढलेलं घरसुद्धा विकून टाकील आणि बायकोचासुद्धा सत्यानाश करील. त्याचं वागणं बदल, त्याचं राहणीमान बदलल, त्याचा स्वभाव बदलल, त्याच्या सर्वच गोष्टी बदलून जातील आणि समाजात त्यालासुद्धा इज्जत राहणार नाही, त्याची परत राहणार नाही, त्याचा मान सन्मान राहणार नाही, त्याचा मोठेपणा राहणार नाही, त्याचं सगळं काही बर्बाद होऊन जाईल आणि तो क्षणातच कंगाल होईल, भिकारी होईल. म्हणून म्हणून तुम्ही ही दारू हे व्यसन सोडा आणि चांगल्या चांगला मार्ग धरा, चांगली संगत धरा, चांगली संगत धरा, चांगल्या सवयी लावा ना. चांगल्यासाठी चांगल्या सवयी भरपूर आहेत. त्या दारूच्या जागी सरबत पिया, त्या दारूच्या जागी आता चहाची सवय, चहाची सवय का तेवढी वाईट नाही, चहा पिया, परंतु दारू हे जहर पिऊ नका. तुम्हाला दुसऱ्या गोष्टी आहेत खाण्यासारख्या, दुसऱ्या गोष्टी आहेत. तंबाखू न खाता दुसऱ्या गोष्टी आहेत ना, दुसऱ्या गोष्टी खा ना, दुसरं काही खा आणि तुमचं शरीर चांगलं बनवा. तंबाखू खाऊन तुमचं शरीर घाण बनवू नका. आणि तंबाखू खाण्यामुळं हे फेफडे सगळे खराब होतात, जबडा सगळा खराब होतो आणि म्हणून माणूस जास्त दिवस जगत नाही. म्हणून आनंदी जीवन जगा, आनंदी राहा. तुम्हाला खातानी, तंबाखू खातानी, काय कोणतेही व्यसन करताना आनंद वाटेल, मजा वाटेल, मजा वाटेल. दारू पितानी सुद्धा तुम्हाला मजा वाटेल, चांगलं वाटेल, मस्त वाटेल, मस्त वाटेल. दुसरी गो दुसरी माणसं तुमची नाव घेतील, जे पिणारे असतील ते म्हणतील, वा वा काय छान पिली, मी एवढी पिली, मी तेवढी पिली, मी ही मी ब्रँडेड मी ब्रँडेड पिली, मी ही पिली. परंतु तेव्हा तुमचा मोठेपणा होईल, तुम्ही वा तुम्हाला मजा वाटेल, मौज वाटेल, परंतु नंतर मात्र तुमच्यावर कंगाल होण्याची पाळी येईल आणि तुम्ही कंगाल होऊन जासाल. तुमच्याकडे एकही रुपया राहणार नाही, काहीच राहणार नाही. तुमचे शरीर तुम्हाला साथ देणार नसेल आणि तुम्हाला कोणीही जवळ घेणार नाही, सगळे तुमच्याकडून दूर जातील. एकटं तुम्हाला जीवन जगावं लागेल. तुम्ही बिमार पडा, आजारी पडा, तुम्हाला कोणी काळपत्र विचारणार नाही, तुमचं सर्व काही नष्ट होईल, ईश्वर तुम्हाला सुद्धा साथ देणार नाही. म्हणून म्हणून या सगळी व्यसनं घेऊ नका. दारू हे व्यसन सोडून द्या. पित असाल तर आतापासूनच निर्णय करा की मी हे व्यसन सोडून देणार, माझा संसार उद्ध्वस्त करणार नाही, माझं जीवन बेचिराग करणार नाही, ईश्वराने दिलेले हे जीवन आनंदानं जगल आणि मी हे दारूचं व्यसन पिणार नाही आणि मी घेणार नाही आणि वाईटाची संगत धरणार नाही. माझ्या मनावर माझे नियंत्रण आहे, माझ्या मनावर नियंत्रण ठेवील आणि जे चांगल्या गोष्टी आहेत त्याच करील, वाईट व्यसनं ठेवणार नाही आणि माझ्या मुलांचा, माझ्या बा माझ्या मुला मुलाबाळांचा स संसार उद्ध्वस्त करणार नाही, त्यांचं जीवन बेचिराग करणार नाही. मला मुलं आहेत, त्या मुलांचं जीवन वाईट हो होईल म्हणून त्यांचं त्यांचं जीवन, त्यांचं ध्येय काय आहे ते करील, त्यांना चांगलं शिकवील आणि समाजात माझी इज्जत राहावी यासाठी मी प्रयत्न करील. आणि आतापर्यंत मी जी घेतली दारू पिली, मी जसं वागलो ती मी बदलून टाकेल, माझे परिवर्तन घडून आणेल आणि समाजात पुन्हा माझी इज्जत निर्माण करेल, पुन्हा लोक माझा मान सन्मान करावेत असं वागल आणि माझ्या मनावर मी नियंत्रण ठेवील. आता मी ते व्यसन घेणारच नाही अशी शपथ घ्या, मी व्यसन घेणारच नाही, घेणारच नाही आणि मनावर नियंत्रण ठेवा आणि तुमची दारू सुटेल म्हणजे सुटेल, दारू म्हणजे सुटेल. तुम्ही स्वतः म मनानं प्रयत्न केला तर सुटेल, दुसऱ्याने प्रयत्न केल्यावर नाही सुटणार. तुम्ही स्वतः जिद्द केली की मी हे सोडणार, मी आता पिणारच नाही, माझा वनवास झाला, माझी शेती विकली, घर विकलं, मी कंगाल झालो, आता मी पिणार नाही, आता मी पिणार नाही, हे जहर पिणार नाही, मी माझं पुन्हा अस्तित्व निर्माण करेल, मी जगात समाजात परत निर्माण करेल आणि माझा माझं सगळं गेलेलं मी पुन्हा मिळवीन, परत मिळवीन. म्हणून मी हे जहर पिणार नाही, जहर पिणार नाही, लेकराबाळाचा वनवास करणार नाही. अशा प्रकारे अशी शपथ घ्या आणि तुमची दारू सुटल्याशिवाय राहत नाही. आणि जे नवीन असतील त्यांनीसुद्धा आपल्या मनावर नियंत्रण ठेवावं आणि या या दारूच्या वाटे जाऊ नये. आपली इज्जत, आपला मान, आपला सन्मान, आपला परिवार, आपले जीवन बेचिरा करू नये, आपले जीवन बर्बाद करू नये. म्हणून वाट्याची संगत धरू नका, चांगल्याची संगत धरा. वाट्या संगत धरसाल तर मातीत जासाल. चांगल्या संगत धरा, मनाचं ऐका, मनावर नियंत्रण ठेवा. तुमचं मन आहे तुम्हाला, तुमचं मन सांगते, म्हणून त्या तुमच्या मनाचं ऐका, इतरांचं ऐकू नका. कारण कारण दारूमुळे अनेकाचं जीवन बेचिराग झालेलं आहे. अनेक श्रीमंत लोक भिकारी झालेले आहेत केवळ दारूमुळे, दारू या व्यसनामुळे. म्हणून दारू ही सोडून द्या. लेकराबाळांचं चांगलं करा. तुमचा परिवार तुमच्यासोबत असला पाहिजे, परिवार तुमच्यासोबत असला पाहिजे, तुम्ही लेकरं बाळं तुमच्यासोबत असली पाहिजे, तुमचा समाज तुमच्यासोबत असला पाहिजे, तुमची समाजात मान असले पाहिजे, इज्जत असली पाहिजे, सन्मान असला पाहिजे, सर्व काही गोष्टी चांगल्या असल्या पाहिजे. ईश्वराने दिलेले जीवन चांगल्या रीतीने जगा, त्याचा आनंद घ्या, आस्वाद घ्या. वाईट गोष्टी लावून, वाईट संगती लावून तुमचं जीवन बेचिराग करू नका. म्हणून दारू सोडा, सोडा, दारू सोडा आणि मनावर नियंत्रण ठेवा आणि हे जहर पुन्हा घेऊ नका, याचं नावही काढू नका. आणि जे न दुसरे जे असतील लोक त्यांनाही समजून सांगा, त्यांनाही समजून सांगा. अशा प्रकारे दारू पिणे एक जहर होय आणि या या दारू पिणाऱ्या माणसाचा अनेकजण फायदा घेतात. महाराज लोक फायदा घेतात, दुसरे फायदा घेतात, म्हणून फायदा घेणारे भरपूर असतात. आणि म्हणून म्हणून लोकांनो, म्हणून मित्रांनो, दारू पिणे सोडा, दारू हे जहर आहे. कारण दारू पाजवायला तुम्हाला भर पहिल्यांदा तुम्हाला दारू पाजतील, कोणीही पाजवेल. पहिल्यांदा तुम्हाला दारू पाण्यास सवय लावण्यासाठी, तुम्हाला सवय लावण्यासाठी तुम्हाला एखादा माणूस म्हणेल चला दारू घेऊ, मी पाजवतो, पैसे नाहीत ना तुमच्याकडे, मी पाजवतो चला, असं म्हणेल, कोणीही म्हणेल. परंतु एकदा तुम्हाला सवय लागली की तुम्हाला तुमच्याकडून तुमच्याकडून ती दारू पिईल, पण तुम्हाला पाजविणार नाही. फक्त तुम्हाला सवय लागण्यापुरती तुम्हाला ती पाजवील आणि नंतर तुम्हाला ते विचारणारसुद्धा नाही. आणि म्हणून तुमचं जीवन बेचिराख होईल. म्हणून विचार करा, विचार करा आणि यावर विजय मिळवा, या व्यसनावर विजय मिळवा. हे व्यसन घेऊ नका, हे व्यसन घेऊ नका, जीवन बर्बाद करू नका. तुमच्या सहित लेकरा बाळांचं, दुसऱ्यांचं, सर्वांचं जीवन बेचिराख करू नका. तुमच्या आईचं, तुमच्या वडिलांचं, तुमच्या परिवाराचं, सर्वांचं जीवन बेचिराख करू नका. कारण तुमच्या एकट्यामुळे सर्वजण दुःखी असतात. तुम तुम्ही एकटे द तुम्ही एकट्याच्या व्यसनामुळे एक तुम्ही स्वतः तुम्ही स्वतः नष्ट होत नाही, तुमचं स्वतः जीवन बर्बाद होत नाही, सर्वांचं होतं. आणि तुम या तुमच्या व्यसनामुळे तुमची आई, तुमची वडील, तुमची मुलं, तुमची बायको, तुमची बहीण, तुमचा भाऊ, सर्व जे काय असतील तुमचा परिवार, ते सर्व दुःखी होते. एकटासहित तुम्ही सर्वांना दुःखी करता, सर्वांना दुःखी करता, सर्वांचं जीवन नरक बनवता. म्हणून तुम्ही हे दारू हे व्यसन घेऊ नका, सोडून द्या, सोडून घ्या. शपथ घ्या की मी पिणारच नाही, शपथ घ्या मी पिणारच नाही, पिणारच नाही. ईश्वरांची शपथ घेऊन घे घ्या की मी आजपासून हे पिणार नाही, पिणार नाही. हे जहर आहे, मी याच्या वाटेला जाणार नाही, याच्या नादी लागणार नाही. आणि वाईट संगत धरू नका, दारू पिऊ नका. आणि तुमचं, तुमच्या परिवाराचं, तुमच्या आईवडिलांचं, तुमच्या भाऊ बहिणीचं ऐका, सर्वांचं ऐका आणि दारू व्यसन सोडून द्या, कायमचं सोडून द्या. आज सोडली उद्या पिली असं नाही, कायमचं सोडून द्या. कोणाच्या मनात समाधानासाठी ना तसं नाही, कायमचं सोडून द्या. तुमचं मन आहे, तुमच्या मनाला ताब्यात ठेवा, तुमच्या मनावर नियंत्रण ठेवा आणि पिणारच नाही असं म्हणा. म्हणून तुम्ही जर जिद्द केली सोडण्याची तर तुम्ही सहज सोडू शकता. म्हणून दारू हे व्यसन सोडा आणि समाजात प्रतिष्ठा, तुमच्याबद्दल मान सन्मान राहू द्या. तुम्हाला लोक उद्या चांगलं म्हणतील असं राहा, तुम्हाला लोक तुमचं माघाऱ्या नाव घेतील असं राहा, असं राहा. तुमचा परिवार पूर्ण, तुमची आई, वडील, बहीण, भाऊ भाऊ सर्व तुमचं नाव घेतील. आई म्हणेल माझा मुलगा चांगला आहे, मान सन्मान, त्याला समाजात इज्जत आहे, सर्व काही आहे. बहीणसुद्धा म्हण म्हणला पाहिजे की माझा भाऊ चांगला आहे.
आणि बायकोसुद्धा म्हणायला पाहिजे की माझा नवरा चांगला आहे, माझ्या नवरा नवऱ्याला कोणतीच सवय नाही, माझा चांगला नवरा आहे. अशा प्रकारे सर्वांनी तुमचं नाव घ्यायला पाहिजे आणि समाजातील लोकांनीसुद्धा म्हणायला पाहिजे, नाही बाबा हा माणूस चांगला आहे, असं सर्वांनी तुमचं नाव घ्यायला पाहिजे. म्हणून हे व्यसन सोडून द्या आणि तुमच्या मनावर नियंत्रण ठेवा. आणि तुम्ही जर व्यसन करत असाल, तुम्ही जर पिदाड दारू पिदाडा होत असाल तर तुम्हाला समाजातही मान मिळणार नाही, कोणीच विचारणार नाही. बहीणसुद्धा म्हणेल नाही माझा भाऊ पिदाड आहे, तुला कोणी विचारायला, असं म्हणू नये. आईसुद्धा तुम्हाला नावबट ठेवेल, आईसुद्धा म्हणेल माझा लेक काय चांगला नाही, काय चांगला निघाला नाही, म्हणून सर्वजण तुम्हाला नावबट ठेवतील. समाजात कुठंच तुमची दे कुठंच तुमची इज्जत राहणार नाही, कुठंच तुमची इज्जत राहणार नाही, कोणी तुमचं नाव घेणार नाही आणि सर्वजण तुम्हाला वाईटच म्हणतील आणि तुमची समाजातली इज्जत, प्रत, प्रतिष्ठा, मान, सन्मान सर्व काही नष्ट होईल, पैसाही नष्ट होईल, मला कोणी विचारणार नाही. म्हणून मित्रांनो, म्हणून दर्शकांनो, दारू पिऊ नका.